या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल. रस्त्यांसाठी आमदार देवेंद्र कोठे यांनी केलेल्या वाढीव निधीच्या मागणीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा तात्काळ होकार. राज्यस्तरीय जिल्हा वार्षिक नियोजन बैठक, पालकमंत्री जयकुमार गोरे यांची प्रमुख उपस्थिती. शहराच्या विकास आराखड्यातील तसेच अक्कलकोट रस्ता, होटगी रस्ता एमआयडीसीतील रस्त्यांकरता आमदार देवेंद्र कोठे यांनी केलेल्या वाढीव निधीच्या मागणीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ होकार दिला. जिल्हा वार्षिक नियोजन बैठक गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयात झाली. या बैठकीत व्हिडिओ कॉन्फरन्सवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईतील वर्षा या शासकीय निवासस्थानावरून मार्गदर्शन केलं. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार देवेंद्र कोठे म्हणाले, शहराच्या विकास आराखड्यातील रस्ते पूर्ण करण्याची आवश्यकता आहे, परंतु सोलापूर महानगरपालिकेची आर्थिक स्थिती नाजूक आहे. त्यामुळे विकास आराखड्यातील रस्त्यांसाठी जिल्हा नियोजन समितीतून वाढीव निधी देण्यात यावा. त्याचप्रमाणे अक्कलकोट रस्ता आणि होटगी रस्ता एमआयडीसीतील रस्त्यांकरता लागणारा निधी पंच्याहत्तर टक्के राज्य शासन आणि पंचवीस टक्के उद्योजकांकडून घेण्याचा निर्णय झाला. हा निर्णय उद्योजकांसाठी त्रासदायक ठरणार आहे. त्यामुळे या निर्णयात बदल करून पंच्याहत्तर टक्के राज्य शासन आणि पंचवीस टक्के जिल्हा नियोजन समिती किंवा महापालिकेकडून घेण्याच्या सूचना संबंधित यंत्रणेला द्याव्यात, अशी मागणी आमदार देवेंद्र कोठे यांनी याप्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. आमदार देवेंद्र कोठे यांनी केलेल्या मागणीला तात्काळ मंजुरी देत या मागणीप्रमाणेच निर्णय होणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठकीत सांगितलं. अक्कलकोट रस्ता एमआयडीसी आणि होटगी रस्ता एमआयडीसीतील उद्योजकांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांची भेट घेऊन औद्योगिक वसाहतीमधील समस्या सोडवण्याची मागणी केली होती. या प्रकरणी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मी स्वतः वैयक्तिक लक्ष घालून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे याबाबत पाठपुरावा करणार असल्याचा शब्द उद्योजकांना दिला होता. महानगरपालिका निवडणुकांच्या वेळीही पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी अक्कलकोट रस्ता आणि होटगी रस्ता एमआयडीसीतील रस्त्यांसह इतर सुधारणांसाठी आपण प्रयत्नशील असल्याचं सांगितलं होतं. आचारसंहिता संपताच पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी करून हा विषय मार्गी लावला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूर शहराच्या विकास आराखड्यातील रस्ते पूर्ण करण्यासाठी वाढीव निधी देण्याच्या मागणीला होकार दिल्यामुळे शहरातील तसेच एमआयडीसी परिसरातील रस्त्यांच्या कामाला आता वेग येणार आहे. या बैठकीत आमदार देवेंद्र कोठे, प्रभारी जिल्हाधिकारी आणि अप्पर जिल्हाधिकारी गणेश निराळी, सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे तसेच शहर आणि जिल्ह्यातील अधिकारी उपस्थित होते. सोलापूर शहरात I T park येण्याच्या पार्श्वभूमीवर शहरातील रस्ते विकासासाठी वाढीव निधी देण्याकरता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून मिळालेला होकार शहर विकासासाठी फलदायी ठरणार आहे. देवेंद्र कोठे, आमदार, शहर मध्य. उद्योजकांना मोठा दिलासा. अक्कलकोट रस्ता तसेच होटगी रस्ता औद्योगिक वसाहतीतील रस्त्यांकरता उद्योजकांकडून पंचवीस टक्के रक्कम घेण्याचा निर्णय झाल्यामुळे उद्योजकांमध्ये अस्वस्थता होती. सोलापूरच्या उद्योग जगताला पुन्हा पूर्वीप्रमाणे अच्छे दिन येण्यासाठी पंचवीस टक्के रक्कम उद्योजकांनी भरण्याच्या नियमात बदल करावा अशी मागणी उद्योजकांकडून उद्योजकांकडून करण्यात येत होती. या मागणीची दखल घेऊन आमदार देवेंद्र कोठे यांनी हा प्रश्न शासन दरबारी मांडत उद्योजकांवरचा भार हलका करत मुख्यमंत्र्यांकडून अतिरिक्त निधीकरता होकार मिळवल्यामुळे उद्योजकांना मोठा दिलासा मिळाला आहे. Ayush hospital, doctor B P Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मुळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.